नमस्कार दर्शक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. bhimrao dhonde प्रकरण, एक अर्ज Marathi Maharashtra हाती लागलेला आहे. 5/5/2024 म्हणजे मागच्या जून महिन्यामध्ये 5 तारखेला एका अहमदनगर येथील रहिवासी असलेल्या महिलेने पोलीस ठाण्यामध्ये अर्ज दिला होता आणि bhimrao dhonde यांच्याकडून आपल्याला शारीरिक आणि मानसिक त्रास होत असल्याबाबत हा अर्ज होता. त्या संदर्भामध्ये मी मागच्या रिपोर्टमध्ये सुद्धा सांगितलं. तोच अर्ज दिल्यानंतर पोलिसांनी त्यांना जबाबासाठी बोलवलं आणि त्या जबाबामध्ये सुद्धा त्या महिलेनं तेच लिहिलेलं आहे. अर्ज नेमका काय आहे, अर्जामध्ये काय लिहिलं आहे हे आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. 2 पानांचा अर्ज आहे, मी तुम्हाला वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो. अर्जामध्ये बऱ्याचशा टायपिंगमध्ये चुका आहेत, त्या का आहेत माहीत नाही, मात्र अर्ज मात्र केलेला आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब अहमदनगर, माजी आमदार bhimrao dhonde यांचेपासून होत असलेल्या मानसिक आणि शारीरिक त्रासाबद्दल दिनांक 5/5/2024. महोदय, कारणे विनंतीपूर्वक अर्ज करते की गेल्या 4 वर्ष पूर्वी bhimrao dhonde यांचेपासून मला जीव मारण्याच्या धमक्या व इमोशनल ब्लॅकमेल करण्यात येत आहे. तसेच याआधी माझ्यावर जीवघेणे हल्ले झालेले आहेत. तसेच ह्या आधी मी माझ्या इज्जतीला व संसार तुटायच्या भीतीने गेली 3 ते 4 वर्षे झाले त्या 2-3 वेळेस माझ्यावर जीवघेणे हल्ले केले गेले आहेत. म्हणून मी अहमदनगर सोडून बाहेरगावी राहत होते व त्याच किमतीमुळे मी माझे घर विकले, कदाचित कारणामुळे असावं ते, त्याच कारणामुळे मी माझे घर विकले व माझा पत्ता देखील बदलण्यात आला. मी चांगल्यापणाने त्यांची तडजोड करून दिली. ही तडजोड अश्लील व्हिडिओ व फोटोज होती आणि माझे दुःख की त्या व्हिडिओमध्ये मला देखील त्यात सहभागी म्हणजेच इन्व्हॉल्व केलं गेलं होतं. आणि आत्ता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मी त्या व्हिडिओमध्ये कशी, तर मी गेलेपासून माननीय श्री bhimrao dhonde साहेब यांच्या सोबत त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये ॲडमिशनचे काम करीत होते, म्हणून मी नेहमी त्यांच्या सोबत असायचे. आता इथं सीनत असं टायपिंग आहे, पण मी सोबत लावतो त्याला. आता टायपिंगमध्ये खरंच काही मिस्टेक आहे की माहीत नाही मला. त्यामुळे त्यांच्या वाईट व चांगल्या या प्रत्येक कामात मी सहभागी साथीला असायचे आणि त्या दिवशी देखील मी त्यांच्यासोबत होते. आमदार साहेब सोबत नेहमी वेगवेगळ्या मुली त्यांच्या फ्लॅटवर व बंगल्यावर यायच्या, तर त्या दिवशी देखील एक मुलगी त्यांच्यासोबत बंगल्यावर आली. ती व्हिडिओ कसा शूट झाला व कुणी केला हे देखील माहीत नाही. तो व्हिडिओ शूट झाल्यानंतर साहेबांना ब्लॅकमेल व माझ्या मुलीला उचलून नेण्याच्या, जीवे मारण्याच्या धमक्या येऊ लागले व साहेबांनी माझी मदत मागितली. मी त्यांना तडजोड करून त्यांची मदत केली. त्यानंतर मी मंदाई, आता फार काही चुका या टायपिंगमध्ये आहेत, आता काय नेमकं कारण आहे माहीत नाही, मात्र त्यानंतर मी मंदाई पुणे येथे काम, आता मंडई म्हणायचं असेल कदाचित त्यांना, मात्र मंडई पुणे येथे काम करू लागले. गेले 6 महिने मी माझ्या गावात राहू लागले.
परंतु मला ते मॅसेज व कॉलच्या मार्फत धमक्या येतात. सुरुवात झालेली आहे. मी मॅसेज साहेबांना फॉरवर्ड केले, परंतु त्यांनी उलट त्यांना त्या मॅसेजची प्रिंट काढून आष्टी पोलीस स्टेशनला जाऊन मॅसेज दाखवून मी असे काही प्रकार केलेला नाही. तसेच पोलीस स्टेशनला अर्ज देऊन ते असे म्हणतात की मी म्हणजे ती महिला कोण आहे की अमुक अमुक, म्हणजे इथं नाव आहे, मात्र मी उल्लेख करत नाही आहे त्या महिलेच्या नावाचा, मला खंडणी मागत आहे. त्यानंतर मी आष्टी पोलीस स्टेशनला जाऊन मी साहेबांना जाऊन भेटून त्यांना मी माझे म्हणणे कायदेशीर तुम्हासहित त्यांना हे देखील म्हटले, मी खंडणी मागितलेली नाही व आर्थिक व्यवहारांशी माझा त्यांचा कोणताही त्याच्यावर कोणताही बोलणे व त्याबाबत कुठलाही संबंध नाही. उलट 4 वर्षेपूर्वी झालेल्या व केलेल्या तडजोडीबाबत व झालेल्या त्रासाबाबतीत रेकॉर्डिंग माझ्याकडे आजही देखील आहेत. तसेच मला अनोळखी लोकांनी रस्त्यावर अडवून तू नसत्या भानगडीत पडू नको, नाहीतर तुझे मुले शाळेतून परत येणार नाहीत व तू तुझा जीव देखील गमावून बसशील लागेल, तू ह्या विषयापासून लांब राहा व याविषयी वार्ता कुठेही करू नकोस, अशा मला धमक्या रस्त्यावर अडवून दिल्या गेल्या, असे या अर्जामध्ये म्हटलं. मी वर्षेपासून खूप त्रास सहन केला, पण माझी त्रास सहन करण्याची सहनशीलता संपली आहे, कारण माझ्या दोन्ही मुले लग्नाच्या वयात आलेल्या आहेत व माझ्या पाठीमागे माझे कुटुंब व माझ्या सासूबाई पॅरालिसिस पीडित आहेत. त्या कारणामुळे मी गाव सोडून देखील जाऊ शकत नाही, त्यांचा सामना देखील करू शकत नाही, कारण ते त्यांच्या पदाचा व पैशाच्या जोरावर माझे काहीही वाईट करू शकतात. माझी इज्जत जाऊन जर काही वाईट होणार असेल तर मीच माझ्या चारही पोरांसोबत स्वतःला संपवलेलं अति चांगलं राहील. पण जर भविष्यात मला व माझ्या कुटुंबाला काहीही जीवितहानी झाली तर त्याला सर्वस्वी जबाबदार मान्य श्री bhimrao dhonde साहेब हे राहतील. हे पत्र लिहिण्याचा उद्देश एवढाच आहे की मी त्यांचा कोणत्याही बाबतीत सामना करू शकत नाही, कारण त्यांचा पद पैसाही ताकद आहे व मी सर्वसामान्य कुटुंबामधून आले आहे. मलाही आशा आहे की हे पत्र वाचून व मला भविष्यात कमी जास्त काही झालं तर तुम्ही मला माझ्या कुटुंबाला न्याय देतान, ही नम्र विनंती. आपले विश्वासू. त्याचं नाव वगैरे सगळं आहे, पत्ता आहे. मी कुठलाही इथं नाव पत्ता वगैरे जाहीर करणार नाही. मात्र त्यानंतर पोलिसांकडे अर्ज जसाच केला तसं आष्टी पोलिसांनी त्यांना बोलून घेतलं. आता मी कालच्या रिपोर्टमध्ये सांगितल्याप्रमाणे एक कुठली तरी महिला त्यांच्या या अर्जामध्ये उल्लेख आहे, म्हणजे जबाबामध्ये उल्लेख आहे त्या महिलेचा, आणि तिने मेसेज पाठवलेले तसेच भीमराव धोंडेंना त्यांनी पाठवले आणि ते मेसेज वाचले, त्यांनी प्रिंट काढली, थेट पोलिसात गेले की या या महिलेने आमच्या विरोधामध्ये खंडणी मागितली आहे आणि माझ्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला. आता त्या महिलेनं जबाब कसा नोंदवलेला आहे पोलिसांमध्ये ते सुद्धा आपण वाचूयात.
आता बघा, 29/3/2024 इथं जबाब नोंदवण्यात आलेला आहे आणि हा पोलिसांचा जबाब आहे असं सांगितलं जात आहे. वय 36 वर्ष, व्यवसाय कलाकार, राहणार अहमदनगर, बरोबर. इथं मोबाईल नंबर सुद्धा आहे त्यांचा. समक्ष विचारले वरून पोलीस ठाणे आष्टी येथे हजर येऊन सांगते की मी वरील ठिकाणी पती नामे डॉट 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 सासू डॉट डॉट 3 मुली 1 मुलगा असे आम्ही सर्व एकत्र राहतो व मी कलाकार म्हणून काम करते. मी सन 2003 ते 2022 पर्यंत माननीय bhimrao dhonde यांचे शैक्षणिक संकुलात खाजगी नोकरीस असल्याने मी त्यांना ओळखते आहे, असं जबाबात दिले आहे. आता मला माझे विरुद्ध पोलीस ठाणे आणि आष्टी येथील दिलेल्या तक्रारी अर्ज मला वाचून दाखवला. त्याबाबत माझे सांगणे आहे की मी माझा मोबाईल क्रमांक डॉट डॉट यावरून क्रमांक डॉट डॉट या नंबरवर मी काही संदेश पाठवलेले असून ते मी माझ्या मोबाईल नंबर डॉट डॉट यावर मला एका अनोळखी नंबर अमुक अमुक या नंबरवरून मला संदेश आल्याने मी सदर क्रमांकावर कॉल केला व तुम्ही कोण असे विचारले. मला कशाला मेसेज करता विचारले असता त्यांनी मला सांगितले की मी अमुक अमुक महिला आहे बोलते आहे. त्यावेळी मी त्यांना विचारले की तुम्ही मला मेसेज का पाठवले. त्यावेळी त्यांनी मला सांगितले की मी bhimrao dhonde साहेब यांना त्यांचे ऑफिसला जाऊन भेटून आले आहे व त्यांना मी ती वस्तू दिली आहे. ती त्यांना व तुम्हाला देखील माहिती आहे की ती वस्तू काय आहे ती. असे सांगून तुम्ही धोंडे साहेबांना फोन करून किंवा भेटून विचारा काय आहे ते. त्यानंतर मी माझे वरील मोबाईलवरून धोंडे साहेब यांना कॉल करून सदर घटनेबाबत विचारणा केली असता, म्हणजे महिला म्हणते मला तिने मेसेज पाठवले, त्यानंतर मी त्यांना फोन केला आहे आणि विचारलं असता त्यांनी सांगितलं माझ्यासोबत 2 मिनटं बोलले. त्यावेळी ते मला म्हणाले की मी कोणालाही भेटलेलो नाही व माझा फोन कट केला. त्यानंतर मला सदरील महिलेच्या मोबाईलवरून आलेला मेसेज मी धोंडे साहेबांना फॉरवर्ड केला आहे. मी स्वतः माझ्या मनाने एकही मेसेज केलेला नाही. मला वारंवार सदरील महिलेचे मेसेज येत असल्याने मी तिच्या मेसेजला कुठून कंटाळून साहेबांना एक मेसेज केला की मी आता तुमच्यावर व त्या महिलेवर विरुद्ध तक्रार देणार आहे असा मेसेज पाठवलेला आहे. मी माझे वरील मोबाईलवरून त्यांना कॉल अगर मेसेज करणार नाही. माझा वरील जबाब माझे सांगण्याप्रमाणे संगणकावर टंकलेखित केला असून तो मी वाचून पाहिला आहे. सांगणेप्रमाणे बरोबर व खरा आहे. बरोबर. तर अशा प्रकारचा हा जबाब पोलिसांना नोंदवण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं काही गोष्टी नोंदवण्यात आलेल्या आहेत. कुठली ती वस्तू आहे की सदरील महिला भीमराव धोंडेंना भेटून देऊन आली.
याच व्हिडिओमध्ये अहमदनगरच्या त्या महिलेनं उल्लेख केलेला आहे की तडजोड होती अश्लील व्हिडिओंची. ते कुठले अश्लील व्हिडिओ होते, त्याच्यामध्ये कोण होतं, ती महिला होती की दुसरी होती की आणखी कोणी होतं, याबाबत त्या 2-3 जणांना माहिती आहे. कोण? एक ती तक्रारदार महिला, दुसरी मॅसेज करणारी महिला आणि तिसरे bhimrao dhonde. या तिघांनाच माहीत होतं की काय नेमकं झालेलं आहे. आता कसले मॅसेज आहेत, कसले व्हिडिओ आहेत, अश्लील व्हिडिओ आहेत, फुटेज आहेत आणि ते का आणि कोणी काढलेत, कोणासोबत काढलेत, हे फक्त आणि फक्त हे तिघं उत्तरं देऊ शकतात. या सगळ्या गोष्टींमुळे सदरील महिलेला त्रास दिला जातोय. त्या महिलेला रस्त्यामध्ये अडवून मारहाण केली, तिला ब्लॅकमेल करण्यात येत होतं, तिच्याकडून धमक्या दिल्या जात होत्या तिला आणि तिच्याकडून ते व्हिडिओ सगळे डिलीट करून टाका अशा प्रकारची मागणी केली जात होती. आणि त्याच त्रासामुळे सदरील महिलेनं पोलीस अधीक्षक अहमदनगर यांच्याकडे तक्रार नोंदवली. त्यानंतर सदरील महिलेला त्रास द्यायला सुरुवात केली. तर हा सगळा नेमका प्रकार काय आहे याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. भीमराव धोंडेंनी जी तक्रार दिली, कुठला तरी इस्माईल दर्यानी भैया बॉक्सर यांच्या विरोधात ही तक्रार देण्यात आली, सदरील महिलेच्या विरोधात तक्रार देण्यात आली आणि त्यांना अटकही झाली. खंडणी मागितल्याची तक्रार होती, मात्र त्यानंतर सदरील व्यक्तीला जामीन झाला. आज ते प्रकरण कुठल्या स्टेजला हे मी काल अहमदनगरला जाऊन माहिती केली असता सदरील तपास अधिकारी सुट्टीवर होते. मला त्यांनी माहिती देण्यास थोडक्यात नकार दिलेला आहे. त्या माहिती आल्यानंतर देतील अशा प्रकारची माहिती पोलीस ठाण्यामधून देण्यात आली. त्यांचा फोन नंबर मी मागितला पोलिसांकडून तपास अधिकाऱ्याचा, मात्र मला नंबर त्यांनी दिलेला नाही. सदरील तपास अधिकाऱ्यांना मी आता प्रत्यक्षात जाऊन तिथं अहमदनगरला भेटेल. मात्र हे सगळी लोकं जे आहेत ते माहिती देण्यामध्ये टाळाटाळ करतायत. कमालीची गुप्तता जी आहे ती या ठिकाणी पाळली जाते. भीमराव धोंडेंना वरिष्ठ नेते सांभाळतायत, पाठीशी घालतायत, त्यांना मदत करतायत असं देखील आमच्या सूत्रांनी सांगितलेलं आहे. हे येणाऱ्या काळामध्ये त्या महिलेच्या जीवाला धोका होऊ शकतो. ती महिला नेमकी कुठं आहे, तिचा संपर्क होऊ शकलेला नाही. सदरील महिला नेमकी कुठं आहे, तिने अर्जामध्ये सांगितलेलं आहे की माझ्या जीवाला धोका आहे भीमराव धोंडेंपासून, त्यांच्या कार्यकर्त्यांपासून किंवा त्यांचे समर्थक कोणी असतील त्यांच्यापासून. त्या महिलेला नेमकं काय झालं पोलिसांनी तपासणं गरजेचं आहे. त्या महिलेकडे नेमकं काय होतं, काय व्हिडिओ होते, सदरील महिला कोण, तिने मेसेज पाठवले, त्यांची कसून चौकशी करणं गरजेचं आहे. इथं उल्लेख स्पष्ट करण्यात आलेला नाही अर्जात, मात्र अर्जात उल्लेख केलेला जरी नसला तरी पोलीस अधीक्षकांकडे अर्ज करण्यात आलेला आहे आणि त्याच संदर्भामध्ये पोलिसांचा जबाबसुद्धा नोंदवण्यात आलेला आहे. bhimrao dhonde स्वतः पोलिसात गेलं असं त्या अर्जामध्ये पहिला म्हणते की स्वतः त्या अर्जात गेलेत, तिथे त्यांनी प्रिंट काढून पोलिसांना दाखवले की असे मला मेसेज आले आणि ही मला धमकी देते. या सगळ्या गोष्टी सदरील महिलेनं जे आहे ते अर्जामध्ये रेखाटलेल्या आहेत. मी अर्ज वाचत असताना सांगितलं की त्याच्यामध्ये टायपिंग मिस्टेक आहे, फक्त शब्दांची जी आहे ते चूक झालेली आहे, याच्या पलीकडे वेगळं काही नाही आहे. अर्ज नक्कीच खरा आहे असं आपण गृहीत धरू, मात्र सध्या अर्ज बाहेर आलेला आहे, व्हायरल होतोय आणि या सगळ्या गोष्टींमध्ये Marathi Maharashtra खोलात जाण्याचा प्रयत्न करतोय, योग्य ती माहिती काढण्याचा प्रयत्न करतोय. कुठले bhimrao dhonde असतील त्यांची बदनामी करायचा आमचा कुठल्याही प्रकारचा हेतू नाही आहे.
त्यांना काही ठेस पोहोचावी, त्यांच्या भावना दुखाव्यात अशा प्रकारचा कुठलाही आमचा हेतू नाही आहे. मात्र एखादी महिला येते, तक्रार करते, माझ्या जीवाला धोका आहे म्हणते, माझ्या कुटुंबियांना धोका आहे म्हणते, माझ्या इज्जतीला मी घाबरते, अशा प्रकारची तक्रार करते, तेव्हा कुठेतरी एखाद्या पत्रकारानं पुढं आलं पाहिजे, सदरील महिलेला न्याय दिला पाहिजे. आणि त्याच भावनेपोटी तिथला एक भैया बॉक्सर आहे, तो पत्रकार पुढे आला होता, मात्र त्यालाही कारवाईला सामोरं जावं लागलेलं आहे. या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये माझ्यासोबत सुद्धा होऊ शकतात, मात्र मी त्याला काही घाबरणार नाही. येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टींचा फडशा पाडल्याशिवाय मी राहणार नाही, काय सत्यताही बाहेर आणल्याशिवाय राहणार नाही. तो व्हिडिओ नेमका कसला होता, कसले व्हिडिओ होते, कोण व्हिडिओमध्ये होतो, bhimrao dhonde व्हिडिओत होते का, ती महिला होती का, काय नेमकं आहे, याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न Marathi Maharashtra करणार आहे. सदरील महिला कुठं आहे? माझं पोलिसांना आव्हान आहे, अहमदनगर आणि आष्टी या दोघांनाही आव्हान आहे, ती महिला नेमकी कुठं आहे, तिच्या सुरक्षेचं काय, तिच्या जीवाला काही बरं वाईट झालंय का, तिच्या कुटुंबियांचं काय, या सगळ्या गोष्टींची पाहणी त्या दोन्ही पोलिसांनी करावी अशा प्रकारचं आवाहन Marathi Maharashtra या ठिकाणाहून करतोय. आणि हा नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी त्याच्या मुळाशी नक्की जाणार आहे. धन्यवाद.